आज आपण खमंग अशी कारल्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत, जी खाल्ल्यानंतर तुम्ही बोटही चाटून पुसून खाल. यासाठी मी अडीचशे ग्रॅम कारले छान स्वच्छ धुवून घेतले व ते कापून घेतले. एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवले व पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी कापलेले कारले टाकून दिले. यामध्ये मीठ घालून मी दहा मिनिटे झाकून दिले. आता आपण भाजी कशी बनवायची ते बघूया. यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. ते तेल थोडे जास्तच घ्यायचे व दोन मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतले. प्रथम कढईमध्ये मोहरी जिरेची फोडणी करून घेतली व त्यामध्ये कांदे घालून घेतले व कांदा छान गुलाबी रंगावर परतून घेतला. आता यामध्ये आला लसणाची पेस्ट घालून घेतली व पेस्ट छान परतल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, हळद व मसाला घालून घेतला. यामध्ये कारले घालून घेतले. कारले गरम पाण्यामध्ये टाकून ठेवल्यामुळे कारल्याचा कडवटपणा कमी होतो. आता यामध्ये चवीपुरते मीठ, धने पावडर घालून घ्यायचे व मिक्स करून घ्यायचे व व एक वाफ काढून घ्यायची. आता आपली भाजी छान शिजलेली आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी भाजलेल्या तिळाचा कूट घालून घेतला व भाजी एकदा परतून घेतली व यामध्ये थोडीशी साखर घालून घेतली. आता यामध्ये मी अर्धा लिंबू घालून घेतला व भाजी एकदा छान मिक्स करून घेतली. आता भाजी मी एक मिनिटभर झाकून ठेवली. आता यावर कोथिंबीर घालून घेतली. तयार आहे आपली खमंग अशी कारल्याची भाजी. ही कारल्याची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.